नमस्कार, मी अनुराग मिश्रा, Prime News मराठीमध्ये आपले स्वागत करतो. आगामी नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज पोलीस स्टेशन दिग्रसमध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत दुर्गा उत्सव मंडळाचे सदस्य, आजी माजी पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार तसेच मान्यवर नागरिक उपस्थित होते. बैठकीत नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नगर परिषदेचे धीरज जाधव, स्वच्छता व शिक्षण विभाग, त्याचबरोबर वीज वितरणचे बालपांडे साहेब, पोलीस प्रशासनातील ठाणेदार Vaijnath Munde, A P I Jadhav, A P I Amol Gunde, P S I Mangesh Deshmukh, P S I Giri, P S I Lakkar उपस्थित होते. यावेळी प्रशासनाने स्पष्ट केले की नवरात्रीच्या काळात नागरिकांना संपूर्ण सहकार्य दिले जाणार आहे. गरबा आणि रासदांडिया दरम्यान टवाळखोरांवर पोलीस प्रशासनाची कडक नजर राहील. गावातील मोकाट जनावरांच्या समस्येवर नगर परिषद लवकरच उपाययोजना करणार असून ओपन लेआउटमध्ये होणाऱ्या पार्ट्यावर देखील पोलीस प्रशासनाकडून कारवाई केली जाणार आहे. वीज विभागाने नवरात्री दरम्यान वीज खंडित न होण्याची विशेष खबरदारी घ्यावी अशी मागणी समितीच्या सदस्यांकडून करण्यात आली आहे. तसेच गणेश उत्सवाच्या मिरवणुकीप्रमाणेच नवरात्रीत देखील डीजेचा वापर शक्यतो टाळावा, कारण सर्वोच्च न्यायालयाने आदेशानुसार गणेश विसर्जन मिरवणुकीत अति आवाजांच्या डीजेवर कारवाई करण्यात आली होती. त्याचप्रमाणे अजूनही कारवाई केली जाईल असे पोलीस प्रशासनाने स्पष्ट निर्देश दिले आहेत.
त्यांची जागृती झाली पाहिजे. आणि या आपण जे डीजेबद्दल बोलला, डीजेला पोलिसांचा विरोध नाही, सुप्रीम कोर्टाचा विरोध आहे. ही मूळ संकल्पना सुप्रीम कोर्टाच्या आदेशातून आलेली आहे. पोलीस हे तुमचे आहे, तुमच्यासाठी आहे. मग तुम्ही त्यांच्या तुमच्या महसूलमधून सर्व डिपार्टमेंटची पगार होत असते. आमचं काम करणं हे उत्तरदायित्व आहे. तर त्यामुळं कुठल्याही पद्धतीनं आणि मी तर ज्या तालुक्यात जातो तिथं तहसीलदार, बी डी ओ, सी ओ सर्वांशी समन्वय ठेवून काम करतो, कारण त्यांच्याकडं पॉवर नसते, आमच्याकडं गृह खात्याची पॉवर आहे, त्यांना आम्ही मदत केली पाहिजे. परंतु त्यांनी पण वेळप्रसंगी न भीता आपलं काम कर्तव्य निडरतेनं पार पाडलं पाहिजे, असं मी त्यांना आवाहन बी करतो आणि सूचनाही देतो. बालपांडे साहेबांनी लाईटचं काम एकदम व्यवस्थित कमी काळामध्ये नावलौकिक कमविणारे अधिकारी म्हणून मला तर वाटतंय त्यांच्या सगळ्या शहरानं सन्मान केला. कारण लाईटची एवढी समस्या मी माझ्या गावी बघितली, मी जिथं जिथं नोकरी केली तिथं लाईटविषयी कोण्याच माणसाचं मत चांगलं नाही, परंतु या शहरामध्ये त्यांनी आपल्या लाईटविषयी चांगलं मत आणि सर्वांच्या भावना आपल्याशी जोडून घेतल्या, त्याबद्दल त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तर मित्र, तहसीलदार साहेबांचं पण काम चांगलं आहे, तत्पर आहेत, नवीन पहिली पोस्टिंग आहे, त्यांना मी पण बोलत असतो, साहेब कुठेही न डरता, फक्त आपल्याला जर कुठली गोष्ट जमत किंवा काही असेल अडचण तर मला विचारा, आणखी जे सी ओ साहेब आहेत त्यांना विचारा, ते सिनियर आहेत आणि आपलं चुकीचं कुठलं काम होऊ नये त्यापेक्षा थोडं सेफ झालेलं बरं. तर साहेब खूप हुशार आहे तहसीलदार साहेब, त्यांना असे डॉक्टर साहेब मदतीला आहेतच. तर तालुक्यामध्ये B D O, C O, P I आणि या सर्वांचं कॉम्बिनेशन आणि काम चांगलं असलं पाहिजे, पारदर्शी काम असलं पाहिजे. कुठलीही गोष्ट झाली तर त्याला तात्काळ रिस्पॉन्स असला पाहिजे. कुठला गाड येऊ, कुठलं वादळ येऊ, आग लागो किंवा कुठलं, त्यामधून एक कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होतात. मग शेवटच्या क्षणाला पोलीस उत्तरदायित्व असतं कुठल्याही गोष्टीला. आता सांगितलं आमच्या एका बंधूंनी की कुत्र्यांचा इश्यू आहे, त्यांचं नगरपालिकेतर्फे निर्बीजीकरण किंवा बाहेर नेऊन सोडणे किंवा काय करता येतं ते नगरपालिकेने पाहिलं पाहिजे. त्यानंतर मोकाट जनावर आहेत, त्यांनी.
नवरंग मंडळ, सहयोगी, एकता महिला मंडळ, एकता महिला मंडळ आणि मोठी एकता, हे पाच सहा मंडळ त्या ठिकाणी जातात. आणि त्या ठिकाणी विद्युत आणि या त्याची एक पोलीस स्टेशन टापटिपी जर झाली तर सगळ्यांना सुलभ होईल, अशी माझी फक्त एक.
विसर्जन आपलं दोन ठिकाणी होते, एक इकडे होते आणि एक.
आणि अ, दुर्गा देवीचा जो विसर्जनाची मिरवणूक आहे दोन दिवस राहते, म्हणजे दसऱ्याच्या नंतर होते आणि एक दसवीच्या दिवशी होते. तर अशा या दोन मिरवणुका, पहिल्या मिरवणुकीला माझ्या माहितीप्रमाणे चार दुर्गा देवी असतात. हा? चार तीन. हो, आणि उर्वरित सर्व मग दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी या दुर्गा देवीचं विसर्जन होते. तर फक्त आम्हाला तिची एक अडचण आहे आणि एक शनी मंदिराचा जो पूल आहे तिथं लाईटाची आवश्यकता आहे, कारण अं, भवानी मातेवर जेव्हा आपण जातो तर ही गर्दी साडेतीन.
Prime News मराठीसाठी शकील देशमुख यांचा रिपोर्ट. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.